नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, अर्जुन चैतन्याला सांगत असतो कशाप्रकारे सायलीचं प्रेम जिंकण्यासाठी त्याला मधुभाऊंना इम्प्रेस करावं लागणार आहे. तर अर्जुन चैतन्याला म्हणतो, तूच तर म्हणाला होतास सायली वहिनीच्या मनापर्यंत जाण्यासाठी तुला काहीतरी करावं लागेल, पण तिथे मधुभाऊ उभे आहेत. तर मधुभाऊ तलवार घेऊन उभे आहेत आणि त्या मधुभाऊंच्या हातातली तलवार घेऊन तिथे माझ्या प्रेमाचा झेंडा त्यांच्या हातामध्ये मला द्यायचा आहे आणि मला माझं जिंकलेलं प्रेम बघायचं आहे. आता ही युक्ती ऐकून चैतन्याला मात्र फारच आनंद झालेला इथं दिसणार आहे, कारण मित्रासाठी चैतन्यसुद्धा काही करायला तयार असतो. अर्जुन म्हणतो, मी आता मधुभाऊंचं मन जिंकूनच राहणार. तर इकडे मधुभाऊंना खूपच बरं वाटत नसतं, त्यांना आजारपण आलेला आहे आणि ते दवाखान्यात जाण्यासाठी नकार देत आहेत. तर इथे लगेच अर्जुनने फ्री मेडिसन कॅम्प काढलेला आहे आणि इकडे अर्जुन माईकमध्ये सांगत असतो सगळ्यांना, या सगळेजण मोफत दवाखाना करा. तर इकडे मधुभाऊंना वॉर्डबॉय धरून आणताना आपल्याला दिसणार आहे, तर वॉर्डबॉयला मधुभाऊ ढकलून देताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तरीसुद्धा ते जबरदस्तीने त्यांना खाटवरती टाकतात आणि सगळेजण त्यांच्यावरती उपचार करायला लागतात. तर हे इकडं सायली बघत असते आणि सायलीच्या तो चेहऱ्यावरती आनंद बघून अर्जुनसुद्धा खूप खुश झालेला आहे. तर तो मनातच म्हणतो, मिसेस सायली, तुमच्या चेहऱ्यावरच्या स्माईलसाठी मी काहीही करू शकतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.